टायगर, ए तागू, हा या इकडं. कुठे गेलेला तू? कुठे गेलेली तू? कसली खाज येते तुला? इकडे या, बस तिथं गपचूप बस, खाली बस. बर्फ पाहिजे तुला टायगर? चल बर्फ देते या. आहे तिथं बर्फ आहे, खा खा. हा कुडूम कुडूम खातो बाबुली. बघू काय खातो. बर्फच खातोय ना. हा माझ्या सोन्या जसं दुसरं काही खात नाही बरं का. दाखव दाखव. हा बघा, हा बघा कुठे गेला. हा बघ, खा. झोपून का, झोपून झोप झोप तिथं. संपी ना, संपी का? पाहिजे अजून? चल देते अजून, या चल ये देते या. कुठे आहे बर्फ मला दाखव चल. कुठं असतो बर्फ? बर्फ कुठं असतो? इथं असतो, इथं असतो बर्फ. आले रे ले, इथं पाहिजे तुला बर्फ, धर या. मी नाही देणार पण पाहिजे तुला, पाहिजे. मग खाली बस पहिले. इथं इथं मग जा ना, नको जाऊ, जा मग इथं बस. तिकडे गेला बसायला. हा बरं बरं बस. तिथं वास घेतोय. नाही तिथले संपलेत. छकुला, ए छकुला, ए शंपा, बल्प शंपा. आता मी खाते सगळे बर्फ, जा. तुला नको आहेत ना? या इकडे देते, या चाल. नाही नखरे करू नको, इकडे ये चाल. आला का? इकडच्या दरवाजाने गेला आता. तागुडी, ए ए ए पागल पोरगा, ए पागल पोरगा, इकडे या. मार खायचंय मार. मग गपचूप घरात ये. नाही येणार? नाही येणार तू? तुला नाही यायचं? जा जा तिकडे फिर, जा जा जा. मी चालली गावाला, चालली मी गावाला, बाय. ओ मी जाते हा गावाला, चला.
त्याला सांगा ना मम्मी गावाला गेली. <laughs> इकडून आलाय. अरे मी शाळा कुठं तुला मी इथे बर्फ देते बोलली ना, ये इकडे चल. धर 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 बर्फ धर, थांब बर्फ धर, हे घे धर. चला दोन्ही घेतले बघ, दोन्ही घेतले. थांब, कोण आवाज देत आहे? ए दे रे परत आवाज दे टायगरला.
टायगर
ए अंश आवाज दे, हा दे आवाज.
हा टायगर टायगर
हे बघ पोरा आवाज देतात टायगरला. आणि
टायगर हाय हाय कॅमेरामध्ये हाय कर. हाय
ऐका ऐका सर्वांना आपल्या
हाय हाय.
हा या इकडे या. नाही टायगर नाही, या नाही घाबरणं.
नाही
हा या. अरे पळू नका, नाही काय करत.
हाय.
ए तू व्हिडिओ बघतो का टायगरचे?
मग मी बघतो का?
कोण कोण बघतो?
मी पण मी पण Daily serial.
सगळे बघता ना? हा हा. हे पळू नका टायगर, इकडे या. लपले सगळे लपले. ए घाबरले रे येड्या, तुझे फॅन आहेत ना ते, आणि तू त्यांना भुकतो. ए ए पागल, ए पागल कुत्ता, लवकर ये इकडं. चल, कशाला भुकतो दागुडी? नको, चल या या या, चल ये इकडं, ये लवकर तागुडी. हा आला ना, आला ना. जा तुझा बर्फ खा, जा. बर्फ कुठे आहे तुझा? खा बसा. लगेच गेला त्या पोरांना भुकायला. चल चल सुमितला उठव, या ये ये सुमितला उठव, चल ये लवकर. चल गार्डनमध्ये जाऊ. नाही उठवत त्याला, त्याची वाट बघतोय उठायची. ये चल. पाऊस आला नाही, पावसाचं वातावरण झालेलं मगाशी. टायगरची केस जात नाही का ताई? आमच्या dog चे खूप केस गळतात, तर त्यांच्यासाठी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर हे बघा. ही बघा टायगरची केस. हे फक्त आता दोन तीनच फण्यांमध्ये एवढी बाहेर निघाली. प्रत्येक dog चे, ए टायगर थांब. आणि टायगरला बघा असं विंचरायला गेली ना की त्याला खाज येते इथं, त्याच्या इथं ना त्यांनी मागं ना खाजून खाजून थोडंसं जखम झालेली, आणि त्याला खाज येते का गुदगुल्या होतात काय समजत नाही. पण त्याच्या इथं असं असं केलं ना तरी तो खाजवतो, असं हात हलवतो, पाय हलवतो. तर इकडं हो, तर टायगरची हे बघा अशी grooming करायची. आता ह्या केस गळतीवरती काहीही उपाय नाही, म्हणजे हे नॅचरली आहे. हा, पण ज्यांची खूपच गळती होत असेल तर त्यांनी डॉक्टरांना दाखवा, कारण त्यांच्या हे बघा, तर ज्यांच्या dog ची जास्तच म्हणजे अशी केस गळती होत असेल ना, टायगर इकडे या, केस काढायचीत ना, तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्या. कारण टायगरचं कसं आहे, ही केसांची गळती होत असते आणि ते नॅचरली आहे, कारण ते नवीन केस येणार, जुने जरी गेले ना, एक जरी केस गळाला तरी त्याच्या जा-, जागी चार केस येतात, तर असं आहे. तर हे काही त्याला म्हणजे आजार वगैरे नाही, केस गळणं, केस जाणार तर नवीन केस येणार असं असतं. तर त्याच्यासाठी हाच फक्त बेस्ट उपाय आहे, फक्त grooming. तर दिवसातून दोन वेळा तरी करा, नाही जमलं तर शक्य झालं तर एकदा तरी करा, पण करा. आणि का-, के-, त्यांना पण बरं वाटतंय बघा, असं खाजलं जातं ना त्यांचं के-, शरीर असं खाजवलं जातं ना या फणीने. तर मी त्यांच्यासाठी अशी म्हणजे टायगरसाठी अशी फणी आणलेली आहे, ही फणी दादानी आणलेली. टायगर थांब, हे बघ नाही काय करत बाळा, थांब. तर अशी रोजची केस काढायची असतात, मग ती घरात जरा कमी गळतात, मग नाहीतर मग घरातच त्यांनी झटकलं तर लगेच जास्त सगळे केस केस होतात. त्यासाठी मी अशी बाहेर केस काढते. आणि टायगरच्या डॉक्टरांनी आम्हाला असा सल्ला दिलेला की पहिल्यांदा जी फणी आहे ना, ते तुम्ही पहिले अशी उलटी फिरवा, म्हणजे उलटं विचरत यायचं असं इथपर्यंत. हां हे बघा, असं उलटं विचारल्याच्या नंतर मग ही सरळ अशी विचरायची आहे ना दादा. किती वेळ सांगितलं उलटं फिरवायला?
दोन तीन वेळा.
दोन तीन वेळा उलटी फिरवायची आणि त्यानंतर मग सरळ फिरवायची. मी मागाशी उलटी फिरून घेतली पहिले आणि आता सरळ फिरवते. टायगर माझ्या खुश आहे. टायगर म्हणतो मम्मा तू गावावरून आली, भलं झालं, पहिले लुसलेला माझ्या बाबली माझ्यावर आहे ना, माझी बाबली लुसलेली, आता नाही रुसली माझी सोनुली.
तोंडावरून पण फिरव त्याच्या.
तोंडावर पण फिरवणार सगळी त्याची दाढी मिशी सगळी, त्याला बरं वाटतंय. बघ, बघ, थांब, डोळ्यात जाईल, थांब, तिथे लागलंय ना.
हळूहळू तिथे जखम झाली आहे, तिथे लागले.
या, केस विंचरा, केस विंचरा, बाबल्याची केस विंचरा. मस्ती मस्ती वाटते, मस्ती वाटते तुला, मतू मतू वाटते ना. जाऊ का गावाला परत? जाऊ, जाते आता गावाला, जाऊ दे याला, इथंच राहू दे, बरोबर राहतो हा इथं. हा जाते, जाऊ ना, जाऊ का? बघा किती केस निघाली ती बघा. याचा एक बावला बनल टायगर सारखा केसांचा. भांडीवालीला द्या केस आणि भांडी घ्या.
हा, अजून मान वर कर, अजून कर त्या कोल्ह्यासारखा. कोल्हे कसे ऊ करतात तोंड वर करून. बघ पायाची पण एवढी निघतात, सगळीकडून काढायची, असं नाही की नुसतं पोटावरूनच, पाय बी हे सगळं हे बघा. आणि टायगरला एक पण गोचडी नाही आहे माझ्या, कारण त्याला टीकच्या गोळ्या दिलेल्या आहेत ना, सहा महिन्याची एक गोळी असते ना, ती दिलेली आहे. आता जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, पण नवीन आहेत त्यांना माहिती नाही ना, त्यांच्यासाठी सांगते. आणि ही फणी जर आणलीत ना तर ह्याच्यामध्ये टीक सुद्धा येतात अटकून, असं आहे. आपली कशी उवांची फणी असते तसं त्यांचीही फणी आहे. टायगरची मस्त आता एकदम चांगलंच खाजून खाजून निघालंय सगळं पोट पाठ. चल उठ जरा, उभा राहा, उभा राहा, चल दाखव. हा इकडून दाखव, थांब. हा इथं झालेलं खाजवलेलं गेलंय वाटतं, थांब. इकडे इकडची बॅक साईड राहिले बाबू. ही हे इकडं ही कंबर कोण खाज हे करणार, काढणार कमरेची केस? हा लगेच चाललास मोठा.